आमच्या Marathi katha story YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हॅलो मित्रांनो, माझे नाव प्रवीण आहे आणि माझे वय आता पस्तीस वर्षे आहे आणि मी अहमदाबादचा राहणारा आहे. मी या साईटचा खूप मोठा फॅन आहे आणि मी यातल्या गोष्टी रोज रोज वाचतो आहे. हो गोष्ट आजपासून चार वर्षे पूर्वीची आहे. मी एक दिवस काही कामासाठी फॅक्टरीच्या कामाला गेलो होतो आणि काम पूर्ण करून घ्यायला मला रात्रीचे आठ वाजून गेले होते आणि मग मी माझे काम पूर्ण करून बससाठी बस स्टॉपवर उभा होतो आणि मला बस पकडायची होती. आता एक तास होत आला होता पण बस काही आली नव्हती आणि तेवढ्यात मला एक आंटी दिसू लागली आणि ती फोनवर कोणाबरोबर तरी बोलत होती आणि मला समजले की तिला पण ठाणे जाण्यासाठी बस पकडायची होती. मग ती माझ्या समोर येऊन जरा पुढे जाऊन उभी राहिली आणि तिने तेव्हा काळ्या रंगाची साडी घातली होती आणि तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र पण होते. तिचा रंग एकदम गोरा पान होता. मग आम्ही काही वेळ बोललो आणि मी तिच्याकडे स्मित केले आणि तिने मला पटकन किस केली. मग मी तिला तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि माझ्याकडे ओढले. मग माझा हात आपोआप खाली जाऊ लागला आणि मी तिच्या साडीवरून तिचे बॉल दाबायला सुरुवात केली. मग मी तिला थोडे दूर केले आणि तिला साडी काढायला सांगितले. तिने लगेच साडी काढून टाकली. आता ती माझ्याकडे येऊन आडवी झाली आणि तिने मला किस करायला सुरुवात केली. मग मी तिला बेडवर सरळ झोपवले. मी तिच्यावर येऊन झोपलो. मग मी तिची ब्रा काढली आणि तिला पूर्ण नागडी केली आणि तिच्या निपल आणि बोलला चावू लागलो. आता ती विचित्र आवाज काढू लागली. मला तर जणू शोक बसला होता. मग मी तिच्या बॉलनंतर तिच्या पुच्छीवर हात ठेवला. मग मी लंड पुच्छीवर ठेवला आणि एक शॉट मारला, पण लंड घसरला आणि थोडा वेळ प्रयत्नाने लंड थोडासा आत गेला. मी एक जोराने शॉट मारला आणि लंड अर्धा आत गेला. ती तर जणू ओरडूच लागली. आता तिच्या डोळ्यातून पाणी आले आणि म्हणू लागली की बाहेर काढायला. मग मी तिचे बॉल दाबू लागलो आणि चोकू लागलो. मग दोन मिनिटाने मी म्हणालो की आता वाट बघू शकत नाही. मग मी पूर्ण लंडात टाकला आणि मग काय होते, मग मी माझा लंडात बाहेर करू लागलो आणि ती पण आता शांत होऊ लागली होती आणि माझा साथ देऊ लागली आणि मग आम्ही खूप जोमाने जवजवी केली. मी तिला पूर्ण रात्रीमध्ये पाच वेळा ठोकले होते.